140 रुपये किलोमध्ये तुम्हाला चंदनची अगरबत्ती मिळते बघा. अगरबत्त्या खूप छान असतात इथे, क्वालिटी खूप सुंदर असते. 4 तास जळते ही काडी आणि 60 रुपयाला पुरा. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या 5 अगरबत्त्या आहेत ज्या तुम्हाला एकाच डब्यामध्ये मिळतात. हे बघा, 240 अगरची अगरबत्ती 130 रुपयाला मिळते. 10 तास जळते बरोबर. 12 पीस 45 रुपयाला. धूप आणि लोबान मिक्स करून ही अगरबत्ती तयार केली.
क्वालिटी पण एकदम बघा.
450चा कापूर तुम्हाला डायरेक्ट 150 रुपयामध्ये मिळते बघा. 100चं आहे ते तुम्हाला 40 रुपयाला मिळेल. बापरे, 120 रुपये किलो. मार्केटमध्ये धुपाची प्राइस बघितली तर 600 ते 700 रुपये किलो आहे. सुगंध पण छान येतो, एकदम मस्त आहे. वाव, भारी आहे. लगेच वितळतोय पण. क्वालिटी बघू शकता तुम्ही धुपाची. हे बघा, 100 रुपये किलो आहे. ते लोबान आहे, एकदम प्युअर क्वालिटी बघा हे लोबनची.
400 रुपये किलो.
1 रुपयाला एक पीस मिळाला बघा एक तुपाच्या वातीचा. 25 रुपयाची किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते फक्त 5 रुपयाला. बाप रे, 60 रुपयामध्ये तुम्हाला 50 पीस मिळतात बघा याचे. एक पीस घेतला तरी पण तुम्हाला फायदा आहे आणि 12 पीस घेतला तर तुम्हाला आणखीन फायदा आहे. कधी पण बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी असते कारण इथे अगरबत्ती एकदम स्वस्त असते, त्यामुळे भरपूर गर्दी असते बघा इथे. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे नळबाजारमध्ये. तर आता नवरात्र येते आणि नवरात्रासाठी स्पेशल पूजेचे साहित्य आणि अगरबत्ती एकदम स्वस्तात मस्त कुठे मिळते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे येण्यासाठी तुम्ही सँडहर्स्ट रोडवरून किंवा ग्रँट रोडवरून येऊ शकता. दोन्हीही जवळचे स्टेशन आहे. वेस्टर्न लाईनवरून ग्रँट रोड आहे आणि सेंट्रलमधून सँडहर्स्ट रोड आहे. सँडहर्स्ट रोडवरून टॅक्सी पकडून 12 रुपयामध्ये तुम्ही इथे या मार्केटला पोहोचू शकता. तर लँडमार्कमधून तुम्ही गोलदेऊळ सांगू शकता. इथला फेमस आपला गोलदेऊलचं मंदिर आहे. त्या मंदिराजवळ आले तर पूजेच्या साहित्यांचं मार्केट कुठं आहे किंवा अगरबत्तीचं मार्केट कुठं आहे हे जर कुठे कोणालाही विचारलं तर ते सांगतील. तर दाखवते तुम्हाला इथे अगरबत्त्या कोणत्या व्हरायटीमध्ये आणि कोणकोणत्या रेटमध्ये आहेत. तर भरपूर असे पूजेचे साहित्य आलेले आहे तिथे. हा गोलदेऊल आहे आणि गोलदेऊलचा लँडमार्क आहे. तर या गोलदेऊलच्या अगदी म्हणजे 2 मिनिटावर दोन ही 4-5 दुकानं सोडलीत ना तर समोर बघा हा अगरबत्तीचं मार्केट आहे. म्हणजे इथे सगळे पूजेचे साहित्य आणि इतर पण खूप साऱ्या गोष्टी मिळतात. तर या मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त आणि मस्त अगरबत्ती कुठे मिळते आणि पूजेचे सगळे साहित्य कुठे मिळतात ते तुम्हाला दाखवते. तर या शॉपचं नाव आहे मीरा दत्तर परफ्यूम वर्क्स म्हणून, शॉप नंबर 55. तर या शॉपमध्ये बघा खूप छान अशा अगरबत्त्या आहेत. पहिले आपण इथले जे ओनर आहेत त्यांची तुम्हाला ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा तुमचं.
ताई, आपल्या दुकानाचे नाव आहे मीरा आतर परफ्युमरी बॉक्स आहे.
अच्छा,
हां, आपल्या इकडे तुम्हाला अगरबत्ती, धूप, कापूर सर्व होलसेल भावातून भेटेल.
होलसेलमध्ये मिळेल.
होलसेलमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा, नवरात्री स्पेशल काय काय अगरबत्ती आलेल्या आहेत आता?
नवरात्री स्पेशलमध्ये तुम्हाला ताई हे बघा, आता नवीन हे वैष्णवी फ्लोरा आहे.
वैष्णवी फ्लोरा
हे प्युअर वैष्णवी फ्लोरा, एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
MRP
775 रुपये MRP आहे. कितीला मिळते?
हे ताई तुम्हाला 625 रुपयाला भेटेल. हा 25 रुपयाला ओरिजिनल एकदम
625ला मिळेल. हा, एकदम ओरिजिनल अगरबत्ती आहे, खूप सुंदर असते. आणि अगरबत्ती हे बघा, ह्या प्रीमियम अगरबत्ती आहेत सगळ्या. साई फ्लोर आहे. ही कितीला आहे?
साई फ्लोरा. हे ताई तुम्हाला 280 रुपयाला भेटेल.
280ला.
ही 175ची आहे. कितीला मिळते ही?
हे तर तुम्हाला 100 रुपयाला भेटेल.
अच्छा, 100ला मिळेल. ओके. हे बघा, पिंक म्हणून आहे, पिंक पल्स म्हणून आहे. ही कितीला आहे?
हे हे तुम्हाला ते पण 120 रुपयाला भेटेल.
200ची आहे. 120 रुपयाला मिळेल. ओके.
अजून एक आहे.
कस्तुरची स्मेल आहे याला, सुगंध खूप छान आहे त्याचा. मस्त अगरबत्ती आहे.
हे सर 120चं रनिंग आहे.
120चा रनिंग आयटम आहे.
हो.
ओके. अगरबत्त्या खूप छान असतात तिथल्या, मी पण स्वतः यूज केल्यात आणि एकदम मसाला अगरबत्ती आहे बघा.
हे मसाला अगरबत्ती आहे ताई. हो.
वाव, सुगंध लांबूनच खूप छान आहे त्याचा. बघा, 225 रुपये MRP आहे, 130 रुपयाला मिळेल ही अगरबत्ती.
हो.
मस्त आहे, एकदम सुंदर आहे.
अजून तुम्हाला ताई
101 सगळ्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या सगळ्या अगरबत्त्या आहेत आणि तुम्हाला हाफ रेटमध्ये मिळतात इथे अगरबत्त्या. बऱ्याच अगरबत्त्या 50%मध्ये आहेत, बऱ्याच अगरबत्त्या 70% लेस करून आहेत. वेगवेगळे जसे जशा कंपन्या असतील, जसे जसे व्हरायटी असेल त्याप्रमाणे रेट असेल. बघा, ही मँगोची अगरबत्ती आहे.
मँगोची अगरबत्ती,
मँगोचा सुगंध येतो याला.
फॉरेस्ट अगरबत्ती आहे.
ही ब्लॅक फॉरेस्ट आहे. ही कितीला आहे?
हे ताई 100 रुपयाला भेटेल तुम्हाला.
अच्छा, ही 100ला आहे. म्हैसूर सुगंध म्हणून आहे, ही पण छान आहे अगरबत्ती.
हो, 100 रुपयाला भेटेल.
वाव, 175ची अगरबत्ती 100ला मिळते बघा.
पूर्ण.
140 रुपये किलोमध्ये तुम्हाला चंदनची अगरबत्ती मिळते बघा. या सगळ्या 140 रुपयाला आहेत. ही पाव किलोची एक आहे आणि चार, मग चार पूर्ण घ्यावे लागतात का एक घ्या?
नाही, एक सिंगल पीस घेणार तरी पण चालेल, होलसेल भाव
अच्छा, होलसेल भावामध्ये तुम्हाला मिळतात बघा अगरबत्त्या. अच्छा, 85 प्राईज आहे आणि ही पाव किलो घेतली तर तुम्हाला 40 रुपयामध्ये मिळते आणि 1 किलो जर घेतली तर तुम्हाला 35 रुपये पाव किलोमध्ये मिळेल. म्हणजे हे 4 पीस घेतले तर, म्हणजे जेवढे जास्त क्वांटिटी घ्याल तेवढे तुमचा जास्त फायदा होईल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटी आहेत बघा.
आहे.
मोगरा आहे, हिरवा चाफा आहे, कृष्णा आहे आणि रोज आहे.
हिरवा चाफा आहे, कृष्ण आहेत, रोज आहेत.
असे वेगवेगळे फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये.
5 व्हरायटी त्याच्यातमध्ये.
5 व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. चंदन पण आहे बघा. हा बघा, हा 160 रुपयाचा आहे, तुम्हाला 70ला मिळेल. आणि हा अर्धा किलोचा आहे, मोगरा आहे. आणि याच्यामध्ये बरेच फ्रेग्रन्स आहेत बघा.
अर्धा किलो.
चंदन आहे, गुलाब आहे, मोगरा आणि हा रजनीगंधा आहे. परत दुसरा कुठला हा केवडा वगैरे आहे. तर बरेच फ्रेग्रन्स आहेत बघा याच्यामध्ये. ब्राऊन काडी बघा, ब्राऊन काडीमध्ये सुगंध खूप छान असतो. तर नवीन आले का मिलन, मिलन म्हणून आहे अगरबत्ती ही.
हे तुम्हाला नवीन क्वालिटी मिलन आहे ते. हे पायनॅपल आहे.
150 रुपये प्राइस आहे. ही कितीला आहे?
हे ताई तुम्हाला किलो घेणार तरी 280 रुपये किलो भेटेल.
अच्छा, 280 रुपये किलोने मिळणार.
किलो.
ओके. पायनॅपल मॅजिक म्हणून आहे, ही पण 280.
हे सेमच भाव आहे.
अच्छा, हे टरबूज, हा मेलन मॅजिक टरबूजची अगरबत्ती आहे.
हे खरबुजाचे आहे. हे रोज आहे.
आणि ही रोज, ही चाफा म्हणून आहे. अच्छा, 150चा आहे, 70ला पडेल.
हो, आणि पूर्ण किलो घेणार.
हा पॅरिस म्हणून आहे.
हां,
अच्छा, 150 रुपये प्राइस आहे, 90 रुपयाला मिळेल. हे सोनपरी आहे, 90 रुपयाला पडेल ही पण.
5 रुपयाला.
ही पण छान आहे. अगरबत्त्या खूप छान असतात तिथे, क्वालिटी खूप सुंदर असते. आणि अगरबत्तीचा फ्रेग्रन्स जो असतो ना तो कंटिन्यू म्हणजे अगरबत्ती संपल्यानंतर सुद्धा यांचा अगरबत्ती सुगंध छान म्हणजे कायम घरामध्ये दरवळत राहतो. अशा एवढ्या सुगंधी आणि छान अगरबत्त्या असतात. क्वालिटी खूप छान असते यांच्या अगरबत्त्यांची, सुंदर क्वालिटी असते. मी पण स्वतः पण बऱ्याच अगरबत्त्या वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या घेतल्या तिथून आणि खूप सुंदर क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत. धूपस्टिक पण मस्त आहे, छान आहेत एकदम. वेगवेगळ्या प्रकारचे धूपस्टिक आहेत, साई फ्लोराचे पण आहेत.
मस्त म्हणजे गणपतीपेक्षा पण यावेळी खूप छान अगरबत्ती आणि धूप आल्यात, नवीन नवीन आहेत आणि सुगंधी आहेत, खूप छान आहेत बघा. ही वैष्णवी प्रीमियम म्हणून आहे, हा मैसूर सुगंध आहे आणि हा सुपर सँडल म्हणून आहे आणि हा साई फ्लोरा म्हणून आहे.
खूपच सुंदर.
तर हे धूपस्टिक खूप छान आहेत, मस्त आहेत एकदम. धूपस्टिक ये बहुत अच्छा था, ये वाला मैंने लिया था ना, ये बहुत अच्छा था.
हे धूप कोण आहे ते?
धूप कोण आहेत बघा हे. वाव, ये लेव्हेंडरचे तर खूप छान असतात, मस्त असतात बघा हे. त्याच्यामध्ये 4 व्हरायटी आहेत.
सूर्य
कस्तुरी म्हणून आहे, मोगरा आहे, ग्रीन मोगरा, चंदन आहे आणि लॅव्हेंडर आहे.
लॅव्हेंडर.
तर अगरबत्त्या तर भरपूर प्रकारच्या आहेत, सगळ्याच काही तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ खूप लॉंग होईल आपला, त्याच्यामुळे तुम्हाला आता मी बाकीच्या इथे पण पूजेचे भरपूर साहित्य मिळतात. म्हणजे सगळ्यात बेस्ट जो इथे मिळतो, सगळ्यात स्वस्त आणि मस्त आणि चांगल्या क्वालिटीचा धूप मिळतो. तर जेवढे जेवढे मी मार्केट केले त्या सगळ्या पूर्ण मार्केटमध्ये यांच्याकडे धूप खूप चांगल्या क्वालिटीचा मिळतो आणि स्वस्त पण असतो इतर मार्केटपेक्षा. तर धूप खूप छान आहे तिथे, या सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे धूप आहेत, असं नाही की एक प्रकार आहे, भरपूर प्रकारचे तुम्हाला धूप मिळतील. ही काडी आहे, 4 तास जळते ही काडी आणि 60 रुपयाला आहे पुरा, म्हणजे एवढा मोठा बॉक्स तुम्हाला 60 रुपयामध्ये मिळते. धूपकप आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, हे पण छान आहे धूपक्याचे, 30 पीस आहेत का?
त्याच्यामध्ये 33 पीसेस ताई, 33 पीस आहे.
33.
हो,
अच्छा, वेगवेगळे फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये.
6 फ्लेवर आहे त्याची, 12 पीस आहे आतमध्ये.
12 पीस 45 रुपयाला. अच्छा, धूप आणि लोबन मिक्स करून ही अगरबत्ती तयार केली. ही बऱ्याच जणांना आवडते अगरबत्ती, खूप जणांना आवडते.
हो,
अच्छा, 260 रुपये किलोनी आहे बघा ही लोबनची अगरबत्ती.
1 किलो पूर्ण घेणार तरी 260 रुपये किलो भेटेल.
अच्छा, 450 बघा MRP आहे. कितीला मिळते?
150 रुपयाला भेटेल ताई तुम्हाला, 150 रुपयाला होलसेल प्राईस.
150ला? बापरे, 450चा कापूर तुम्हाला डायरेक्ट 150 रुपयामध्ये मिळते बघा.
आणि क्वालिटी पण एकदम बघा
बघा 100चं आहे ते तुम्हाला 40 रुपयाला मिळेल, 20 रुपयाला मिळेल, 50 रुपये MRP आहे.
रुपयाला भेटेल.
तुम्ही इथून घेऊन जाऊन चांगला सेल पण करू शकता, म्हणजे यांच्याकडून होलसेलमधून घेऊन तुम्ही अजून जर होलसेलमधून घेतलं, जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्हाला आणखीन चांगल्या रेटमध्ये तुम्हाला कमी करून देतील ते. तर हां, ज्यांचं शॉप असेल किंवा घरगुती अगरबत्त्या जर कोण विकत असेल तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट अगरबत्ती आहे इथे. धुपाची तर एक नंबर क्वालिटी असते. आणि धूप कसं आहे इथे?
धुपातमध्ये 6 व्हरायटी आहे माझ्याकडे.
अच्छा, धुपामध्ये बघा सहा प्रकारचे धूप आहेत, 6 व्हरायटी आहेत. तर पहिला हे कितीला आहे?
हे ताई तुम्हाला किलो घेणार 120 रुपये किलो आता, 120 रुपये किलो आहे, 1 किलो
120. बापरे, 120 रुपये किलो. मार्केटमध्ये धुपाची प्राइस बघितली तर 600-700 रुपये किलो आहे धूप म्हणजे, आणि अजून पण महाग आहे.
अजून त्याच्यापेक्षा अजून भारीतली क्वालिटी आहे.
हां,
ओला धूप आहे, आरती करायला वापरतात ते, आरती करा ओला आरती करायला वापरतात ते.
अच्छा, हा आरतीचा धूप आहे, ओला, हा ओला धूप आहे आरतीचा. अच्छा,
हे तुम्हाला ताई 160 रुपये किलो भेटेल, 160 रुपये किलो.
160 रुपये किलो, खूप स्वस्त आहे.
हां, अजून एक 120 रुपये किलोवाला पण धूप आहे.
आणि हे अच्छा 120 रुपये किलोचा पण आहे. ओके.
हो, अजून हे पण हे नवरात्री स्पेशल आयटम आहे.
अच्छा, नवरात्र स्पेशल आयटम आहे काय?
हो, ते तुम्हाला 180 रुपये किलो भेटेल ताई.
180 रुपये किलो. ओके.
हो, पाव किलो 40 रुपयाला पाव किलो भेटेल, 45 रुपयाला पेटवायला.
अच्छा अच्छा, साईबाबाच्या मंदिरामध्ये हा धूप जातो. तर हा साईबाबा धूप आहे हा.
हो, त्याचे नाव आहे साईबाबा धूप आहे. हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये धूर पण भरपूर आहे, सुगंध पण जबरदस्त आहे.
अच्छा, नावच त्याचं साईबाबा धूप आहे बघा.
सुगंध पण छान येतो एकदम, मस्त आहे. वाव, भारी आहे.
सर्व आपण सॅम्पल टेस्ट करून विकतात ते कस्टमरला सॅम्पल पण टेस्ट.
अच्छा, तुम्ही बघू शकता धूर बघा किती आहे त्याचा आणि सुगंध पण एक नंबर आहे, मस्त सुगंध आला एकदम धुपाचा.
अजून हे गुगल तुमचे हे ताई 200 रुपये किलो भेटेल तुम्हाला, 50 रुपयाचे पाव किलो.
काय रेट आहे त्याचा, काय बोलले? वाव, 200 रुपये किलो मध्ये किती, हा छान आहे एकदम, मस्त आहे. गुगल धूप म्हणजे काय असतं, म्हणजे प्रकार आहे?
हे नवरात्रीचं खूप खूप रनिंग, त्याची सुगंध जबरदस्त सुगंध.
अच्छा, नवरात्रासाठी स्पेशल आहे धूप बघा हे गुगल धूप म्हणून आहे.
हो हां,
हे बघा, वाव, धूर बघू शकता तुम्ही किती येतो त्याचा. सुगंध पण छान येते, मस्त, एक नंबर.
सुगंध पण जबरदस्त.
आणि बघा लगेच वितळतोय पण, क्वालिटी बघू शकता तुम्ही धुपाची, पटकन वितळते, नुसतं कोळशाला टच जरी झाला तरी वितळते. नाही तर नकली धूप असतात ना, त्यांना जळता जळता कितीतरी उशीर लागतो आणि धूर तर होतच नाही. याचा धूर म्हणजे नुसतं टच केलं तरी बघू शकता किती धूर होतोय. म्हणजे धूप जो आहे ना इथे सगळ्यात एक नंबर क्वालिटीचा धूप मिळतो बघा इथे, मस्त धूप असतो इथला. खूपच आहे का?
हां, हे गुगल म्हणतात, हे नवरात्रीमध्ये चालतात ना,
अच्छा, हे नवरात्रीमध्ये स्पेशल, नवरात्रीमध्ये यूज करतात.
यूज करतात ते आपले.
हा, म्हणजे हे पण कसं आहे, म्हणजे बारीक कणी आहे का?
नाही, हे ओला येतात ते, ते पूर्ण ओला येतात, ओला धूप आहे, ओला गुगल धूप म्हणतात त्याच्यामध्ये.
अच्छा, ओला धूप आहे का? ओला गुगल धूप आहे.
पासून येतात हे सर्व झाडापासून <laughs> त्याच्यात सर्व झाडाचे रस आहेत, वेगवेगळे झाड आहे त्याचे रस आहेत ते सर्व.
अच्छा, झाडापासून तयार करतात हे? ओके, माहित नव्हतं मला. <laughs> अच्छा, वेगवेगळे झाडं असतात काय? अच्छा, आणि मग लोबान कशापासून बनवतात?
असं लोबान आहे, ते लोबान आहे, हे 100 रुपये किलो येत आहे,
हा, हे 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. हे 1 किलोची लादी येतात त्याची, बघा असं 1 किलोची लादी आहे.
हा, 1 किलोची ही लादी येते, 1 किलोची. ही कितीला आहे?
हे 1 किलोच्या बाहेर तुम्हाला 100 रुपयाला भेटेल ताई.
हे बघा, 100 रुपये किलो आहे. ते लोबान आहे.
त्याच्यामध्ये व्हेरायटी येत आहे, 8-6 व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये. हे कमीत वाला 100 रुपये स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा अच्छा
त्याच्या वेगळ्या आणखीन भरतला घेणार तरी आहेत. हे 140 रुपये किलो आहे, 140 रुपये.
अच्छा, हे भारीवाला आहे ते 140 रुपये किलो आहे.
अजून व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये, हे 220 रुपये किलो आहे.
अच्छा, हे 220 रुपये किलो आहे.
आणखीन एक व्हेरायटी, हे प्युअर क्वालिटी 400 रुपये किलो आहे.
एकदम प्युअर क्वालिटी बघा हे लोबनची, ह्याची पण क्वालिटी बघू शकता. वाव, सुगंध याचा पण छान येतो, वेगळा सुगंध एकदम. म्हणजे पूजेचा घी जो असतो, तूप असतो, तर ते पण मिळेल बघा इथे. कितीला आहे?
हे ताई तुम्हाला ना हे किती अर्धा किलोचा डब्बा येते.
अच्छा, अर्धा किलोचा डबा कितीला आहे?
हां, हे 150 रुपयाला भेटेल ताई,
अच्छा, 300 रुपये प्राइस आहे आणि तुम्हाला इथे मिळते फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये.
150 रुपये. त्याच्यामध्ये 1 किलोच्या डब्यात पण आहे.
1 किलोचं पण आहे का? अच्छा, 1 किलोचे डबे पण आहे, पाव किलोचे पण आहेत.
हो, 1 किलोच्या पण.
तर वेगवेगळे आहेत बघा डबे, तुम्हाला पाव किलो पण घेऊ शकता, 1 किलो, अर्धा किलो जो पाहिजे तो घेऊ शकता. आणि हे कितीला आहेत?
हे तुपाची वात आहे ताई, हे 100 पीसच्या तुपाची वात 100 रुपयाला भेटेल.
हे कितीला आहे? हे बघा, 100 रुपयाची तुपाची वात आहे, 100 रुपयाला इथे. 1 रुपयाला एक पीस मिळाला बघा एक तुपाच्या वातीचा. बघा, बाकी तुम्हाला इथे पूजेचे सर्व साहित्य मिळतील. त्याच्यामध्ये बघा गोमूत्र आहे ना हे?
गोमूत्र आहे,
अच्छा, हे गोमूत्र हे कसं घ्या, एक पॅकेट एक पीस मिळतं का?
एक पीस पण भेटेल आणि पूर्ण पॅकेट तुम्हाला पूर्ण पॅकेट पण भेटेल पर पीस.
अच्छा, एक पीसचा काय रेट आहे?
एक पीस 5 रुपयाला पर पीस आहे, 5 रुपयाला पर पीस आहे.
5 रुपयाला. अच्छा, आणि हे
आणि पूर्ण पॅकेट घेणार तरी तुम्हाला 50 रुपयाला भेटेल ताई.
अच्छा, 50 रुपयाला मिळेल, म्हणजे अजून कमी भेटेल का त्याच्यावर?
कमी कमी झालं ते.
हां बरोबर, 2 पीस एक्स्ट्रा मिळतील जर म्हणजे पूर्ण घेतला तर.
हो,
म्हणजे विकण्यासाठी जर घेत असेल, दुकान बिकान असेल तर त्यांच्यासाठी चांगलं आहे.
बरोबर. हे गंगाजल आहे ताई.
हां, आणि हे गंगाजल आहे. ओके, हे गंगाजल कितीला आहे?
हे गोमूत्र आहे. सेम सेम भाव सेम आहे.
5 रुपयाला, म्हणजे 25 रुपयाची किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते फक्त 5 रुपयाला.
5 रुपये.
ह्या पूर्ण पॅकेट घेतला तर तुम्हाला अजून कमी किमतीमध्ये मिळतात बघा.
हो
हे फाईन वन आहे, याच्यामध्ये 5 प्रकारच्या वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्या आहेत बघा. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 5 अगरबत्त्या आहेत ज्या तुम्हाला एकाच डब्यामध्ये मिळतात आणि सगळ्या क्वालिटी एक नंबर आहे.
हो.
हा, सगळ्यांची क्वालिटी एकदम छान आहे, मस्त क्वालिटी आहे.
अच्छा ताई,
नवरात्रमध्ये स्पेशल धान्य तुम्हाला इथे मिळतात. कितीला आहे ते धान्य? 1 किलोचं आहे का?
हे 1 किलोचं पॅकेट आहे, 100 रुपयाला भेटेल ताई.
1 किलोचं पॅकेट आहे, 100 रुपयाला मिळेल. हे असे पॅकिंग करून तुम्ही विकू पण शकता ना, छोटे छोटे पॅकिंग करून.
हां, विकायला पण साठी घेऊन जातात ते.
हां, विकायसाठी छान आहे, एकदम मस्त आहे.
हे आता हवनाची लाकडी येते.
आणि हवनाचे लाकडं वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. हे कितीला आहे?
हे 1 किलोचं पॅकेट 80 रुपयाला भेटेल ताई.
1 किलोचं पॅकेट 80 रुपये. कसली लाकडं आहे ती?
हे होमासाठी वापरतात ते.
अच्छा, स्पेशल होमासाठी ही जी लाकडं वापरली जातात म्हणजे.
आंब्याची लाकडी आहे.
अच्छा, आंब्याची लाकडं आहेत ही.
हो, हे 150 रुपयाला पर KG आहे ताई.
ही कितीला आहेत? अच्छा, 150 रुपयाला किलो आहेत. म्हणजे होम हवनसाठी ते म्हणजे हे लाकडं वापरली जातात.
किलो आहे.
हां, आणि हे ओटीच्या सामानाचं पण पॅकेट आहेत बघा.
अजून आहे वाटीचे सामान.
हे कितीला आहे?
हे ताई 60 रुपयाला भेटेल.
60 रुपयाला पूर्ण?
60 रुपयाला पूर्ण पॅकेट आहे ते.
बापरे, बघा 60 रुपयाला पूर्ण. आणि आपल्याला जर इथे घ्यायला गेलो ना मार्केटमध्ये, याच्यामध्ये अजून काहीतरी टाकतात ना ते ओटीचं हे वगैरे, हां, आणि 20 रुपयाला विकतात, म्हणजे एवढूसं हे.
हां, ते वटी वगैरे टाकतात ते 20.
आणि इथं बघा 60 रुपये. किती पीस आहे ते?
त्याच्यामध्ये 50 पीस आतमध्ये ताई.
बापरे, 60 रुपयामध्ये तुम्हाला 50 पीस मिळतात बघा याचे. आणि आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर हा 10 रुपयाला एक मिळतो, किंवा त्यात अजून काही थोडंसं काय सामान वगैरे, सुपारी वगैरे ते टाकतात आणि 20 रुपयाला डायरेक्ट विकतात. <laughs> तर एवढा फायदा आहे बघा याच्यामध्ये. जर कोणाचा असेल शॉप वगैरे तर त्यांना घ्यायला छान आहे ते. धाग्यांच्या बंडलपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. म्हणजे पूजेच्यासाठी जे ज्या गोष्टी असतात लागतात तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत बघा. म्हणजे आपले हा वस्त्र आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, किंवा वाती आहेत, गोलवाले आहेत, लाईनवाले आहेत, तर भरपूर प्रकारच्या वाती आहेत.
हे वस्त्र आहे ताई. वाती आहे.
कापूस आहे. कितीला कापूस आहे तो?
कापूस. हे कापूस 5 रुपयाला पॅकेट आहे
5 रुपये. 25 रुपयाचा पॅकेट आहे, तुम्हाला 5 रुपयात मिळते. आणि भरपूर फायदे आहेत बघा याच्यामध्ये.
आता हे पण आहे.
हे बघा, असे पण अगरबत्त्या आहेत. या कितीला आहेत?
हे ताई 90 रुपयाला डझन आहे ते.
90 रुपयाला डझन, एक डझन.
एक डझन.
अच्छा, एक पॅकेटचा प्राइस किती असते पॅकेटवर?
एक पॅकेटमध्ये 15 रुपयाला विक्री रेट आहे त्याची.
अच्छा, 15 रुपये विकू शकता आणि 90 रुपयाला तुम्हाला 12 पीस मिळते त्याच्यामध्ये.
पूर्ण पॅकेट भेटेल ते.
हां, हे बघा किती मोठं भांड आहे बघा, स्टीलचं आहे आणि 80 रुपयाला मिळते. ते लाकडाचं हँडल आहे. आणि हा दुसरा आहे ना, हा छोटा आहे आणि हा 50 रुपयाला आहे.
हे बारीक 50 रुपयाला भेटेल.
मस्त आहे. असं मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर 100 ते 150 रुपयाला मिळतं हा, आणि ते 50 रुपयामध्ये तुम्हाला स्टँड मिळते बघा. हा, हे बघा मोठ्या अगरबत्त्या आहेत, एकदम मोठ्या अगरबत्त्या आहेत. नवरात्रासाठी तुम्ही यूज करू शकता. ज्यांच्याकडे मोठ्या मोठ्या देव्या असतात, तर सार्वजनिक देवी असतात तर त्यांच्यासाठी छान आहे. हे किती? 400 रुपये किंमत आहे याच्यावर.
हां, 240 रुपयातला.
आणि कितीला मिळते? 240 रुपयाला. किती तास जळते ती अगरबत्ती?
हे 18 तास.
18 तास जळते.
18 तास पेटणारी अगरबत्ती.
बघ, ही तुम्हाला 10 तास जळते अगरबत्ती. कितीला ही अगरबत्ती?
130 रुपयाला भेटेल ताई.
हे बघा, 240 अगरची अगरबत्ती 130 रुपयाला मिळते. बघा ही अगरबत्ती मस्त असते ही. 10 तास जळते बरोबर. 70 रुपयाला 6 पीस मिळतात आणि मोठ्या मोठ्या जाड सॉरी मेणबत्त्या आहेत बघा.
जाड एकदम.
बघा, 90 रुपयाचा बॉक्स आहे, तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळते. याची प्राइस आहे 261 रुपये, म्हणजे तर कितीला आहे मिळाली?
100 रुपयाला भेटेल ताई.
100ला?
100. आणि जास्त घेणार तरी 95 पण करू शकता आपण.
वा, हे बघा. अच्छा, म्हणजे 12 पीस घेतले तर हां, एक पीस घेतला तरी पण तुम्हाला फायदा आहे आणि 12 पीस घेतले तर तुम्हाला आणखीन फायदा आहे याच्यामध्ये.
95 होऊ शकतो.
आणि हे रोज वॉटर आहे, 75 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे मिळते फक्त 40 रुपयाला. हे गर्दी पण बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी असते, कारण इथे अगरबत्ती एकदम स्वस्त असते, त्यामुळे भरपूर गर्दी असते बघा इथे या शॉपमध्ये. बघा मंडळी, तुम्ही आलेत तर या मीरा दत्तर परफ्यूम वर्कचा नक्की व्हिजिट करा. मीरा तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान प्रकारच्या अगरबत्त्या आहेत, धूप आहेत, कापूर आहे आणि पूजेचे सगळे साहित्य आहेत, जे नवरात्रासाठी जे जे आता सगळ्या वस्तू लागतात पूजेच्या, तर त्या सगळ्या वस्तू इथे आलेल्या आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहेत. जेवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये घ्याल ना तर तुम्हाला आणखीन फायदा होईल. म्हणजे सिंगल पीस पण मिळतात इथे, असं काय नाही, म्हणजे घरच्यासाठी पण तुम्ही घेऊ शकता किंवा ज्यांचं शॉप असेल किंवा ज्यांचं शॉप असेल किंवा घरगुती जो कोणी बिझनेस करत असेल म्हणजे अगरबत्तीचा किंवा पूजेच्या साहित्यांचा, तर त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट म्हणजे शॉप आहे हा. तर इथे सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, धूप आहेत, कापूर आहेत आणि इतर पण सगळ्या जे जे आपल्या पूजेचे साहित्य लागतं ते सगळे साहित्य इथे मिळतात आणि 12 महिने दुकान चालू असतं हे. आणि शॉपचं टायमिंग काय?
सकाळी 10 वाजता ते रात्री 9 वाजता.
आणि शॉपचं टायमिंग आहे सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि 12 म्हणजे कंटिन्यू चालू असतो ना?
कंटिन्यू चालू असतो.
हां, म्हणजे सगळे वार चालू असतात, बंद नसतो शॉप, नेहमी चालू असतो. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा अगरबत्त्यांची आणि पूजेच्या सर्व साहित्यांची. तर मंडळी आजचा हा माझा अगरबत्तीचा मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढा नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय मंडळी.